जालन्यात सुनेकडून सासूची हत्या. शहरातील प्रियदर्शनी कॉलनी भागातील घटनेनं एकच खळबळ. भिंतीवर डोकं आपटून सुनेनं केली सासूची हत्या. जालना पोलिसांनी परभणी येथून सुनेला घेतले ताब्यात. जालन्यात सुनेकडून सासूची हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. शहरातील प्रियदर्शनी कॉलनी भागात घडलेल्या या घटनेनं एकच खळबळ उडाली आहे. सविता शिंगारे असं मयत सासूचं नाव असून प्रतीक्षा शिंगारे असं सासूची हत्या करणाऱ्या सुनेचं नाव आहे. प्रतीक्षा हिनं तिच्या सासूचं डोकं जमिनीवर आपटून सासूची हत्या केल्याची माहिती आहे. सासूच्या हत्येनंतर सासूचा मृतदेह एका बोरीत टाकून तो कुठेतरी घेऊन जाण्याच्या प्रयत्नात प्रतीक्षा होती. मात्र वजनामुळे प्रतीक्षाला बोरीत टाकलेला मृतदेह उचलता आला नाही. ही गोष्ट घरमालकाच्या लक्षात आल्यानं त्यानं लगेचच पोलिसांना याची खबर दिली. तोपर्यंत सून घटनास्थळावरून पसार झाली होती. दरम्यान सुनेनं सासूची हत्या का केली हे कारण अद्याप समजू शकलं नसून सुनेला जालना पोलिसांनी परभणी येथून अटक केली आहे.
जालना शहरामध्ये प्रियदर्शनी कॉलनी आहे, तिथे एक दोन लेडीज सोबत राहत होती. एक सासू होती आणि एक त्याची सून होती. ते दोघे राहत होते. मुलगा कामासाठी लातूरला राहत आहे. रात्री किंवा सकाळीची घटना आहे. त्यांनी सूननी सासूचा मर्डर केलेला आहे आणि मर्डर करून बॉडी एक ते बोरामध्ये टाकून घेऊन जाण्याचा प्रयत्न होता, पण ते हेवी म्हणून त्यांना उचलता नाही आला आणि हे गोष्टी मकान मालकनी बघितली आणि पोलीसला इन्फॉर्म केला आणि आता पंचनामा वगैरे झाला, बॉडी पोस्टमॉर्टमसाठी गेलेली आहे. आरोपीचे तलाशसाठी आपली टीम गेलेली आहे पोलिसांची, आरोपी पण भेटणार.
कशा पद्धतीने मारलंय नेमकं, म्हणजे काही गळा दाबलाय की कसं?
प्रायमा फेसी हेड इंजुरी दिसत आहे, डोकेवर मार आहे. बाकी डिटेलमध्ये तर पोस्टमॉर्टम आणि इन्क्वेस्ट नंतर कळेल की एक्झॅक्टली कॉज ऑफ डेथ काय आहे.
गोणीमध्ये काही तुकडे वगैरे करून भरण्याचा प्रकार असा काही आहे?
नाही, तुकडे वगैरे करून भरण्याचा प्रयत्न नाही आहे, फक्त ते त्याच्यामध्ये टाकून घेऊन जाण्याचा प्रयत्न होता.
इथं जे मयत कोण आहे, त्यांचं नाव काय आणि संशयित जे आहेत त्यांचं नाव काय?
मयत जे आहे तिचं नाव आहे सविता शिंगारे आणि तिची सून आहे प्रतीक्षा शिंगारे. ते डाऊटफुल आहे सध्या, त्याच्या मागे आपली टीम आहे.
काही सीसी फुटेज वगैरे काही मिळालं का?
हा, घरी कॅमेरेज आहे, ते आपण आता हस्तगत केलेलं आहे फुटेजेस, त्याच्या डिटेलमध्ये बघणं सुरू आहे.
ते किराणात राहत होते का इथे?
किरायाने राहत होते.
तर सध्या कोणाला ताब्यात घेतलेलं आहे?
ती कोणाला ताब्यात नाही घेतल्या, ती जी डाऊटफुल आहे तिच्या मागे टीम आहे आपली.
किती टीम आपल्या त्या सध्या पुण्याकडे?
एलसीबीची आणि लोकल पोलीस स्टेशन दोघांची टीम तिच्या मागे आहे. आपण लवकर अरेस्ट करणार.
काही जाताना टू व्हीलरवर जाताना काही सीसीटीव्ही फुटेज मिळाले पोलिसांना असं कळतं?
आता फक्त प्रायमा फेसी आपण घटनास्थळ पंचनामा वगैरे केलेला आहे, सगळ्या डिटेल आपण हळूहळू बघू.